समस्त जगात स्वराज्यभूमी म्हणून ओळख असलेल्या ऐतिहासिक रायगडच्या रोहा येथील कुंडलिका नदीवरील उभारण्यात आलेल्या शिवसृष्टी परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा न भूतो न भविष्यतो असा नेत्रदीपक लोकार्पण सोहळा अत्यंत जल्लोषात पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच अशा 25 फुटी उंचीचा पुतळा पाहण्यासाठी हजारो शिवभक्त रोह्यात दाखल झाले होते. शिवसृष्टी परिसरात आकर्षक सजावट आणि गडकिल्ल्यांचे स्वरूप या परिसराला प्राप्त झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सर्वांनाच प्रेरणा देत राहील, असे उद्गार युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी यावेळी काढले. एकूणच डोळ्यांचे पारणे फेडणारा हा ऐतिहासिक सोहळा कायम स्मरणात राहील, असे समाधान शिवप्रेमींच्या चेहऱ्यावर झळकत होते. या कार्यक्रमास खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे तसेच अष्टप्रधान मंडळातील प्रमुख सरदारांचे वारसदार, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.